लक्ष्मण हाके साहेब रात्रीच्या वेळेला फिरत असताना काही गिताडांनी त्यांना घेरलं आणि दारू पिली म्हणून त्यांच्यावर आक्षेप घेत होते, त्यांना ओढताड करत होते, त्यांची शूटिंग घेत होते आणि त्यांनी दारू पिली म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. परंतु जेव्हा त्यांचं मेडिकल करण्यात आलं त्यामध्ये ते नील होते, त्यांनी दारू आणि कोणतं मद्य प्रशासन केलेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जीव मा-, जीवे मारण्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. मी शासनाकडे छगन भुजबळ साहेब असन, नवनाथ वाघमारे असल, अ, लक्ष्मणजी हाके असन, ससाने असन, मंग टिळेकर असन, या सर्वांना पोलीस सिक्युरिटी देण्यात यावी अशी मागणी मी आज या मातृतीर्थ सिंदखेड राजानगरीच्या वतीनं करतो. आणि आमचा योद्धा दारू पित नाही, तो दूध पितो. चोवीस कॅरेट सोनं आमचा हा म-, लक्ष्मण हाके साहेब आहेत. त्यामुळं आज मातृतीर्थ सिंदखेड राजाच्या वतीनं आम्ही त्यांना दुधाभिषेक केलेला आहे. आमचा हिरा हा चमकत राहणार आहे, तो दारू पिणारा नाही, हे लक्षात घ्या. चुकीचे आरोप करू नका. दारू कोण पितं हे संपूर्ण राज्याला माहिती आहे. तुमचं झाकायचं म्हणून आमचं उघड करायचं ही भानगड तुम्ही करू नका. लक्ष्मण हाके साहेब हे चोवीस कॅरेट सोनं आहे, हे कायम लक्षात ठेवा. आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हाके साहब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
अरे उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो. अरे उठ ओबीसी जागा हो,
संघर्षाचा धागा हो,
अरे उठ ओबीसी जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
ओबीसी एकजुटीचा.
विजय असो. हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहब तुम आगे बढ़ो. नहीं नहीं, घ्या घ्या, चला घ्या घ्या.
अरे शहाजी चौधरी आले. हा.
हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आणा विजू भाऊ, हात लावा ना, धुवून काढा जरा. विजू भाऊ, चेहरा धुवून त्याचा. हाके साहब तुम आगे बढ़ो, हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहब तुम आगे बढ़ो.
एक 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 तांबे बुधायला द्या. मग असं थोडं आहे.
अरे ऐक रे बाबा, रिकामं कोणी बोलू. हाके साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ये मेंबर कुठे?
अरे ओबीसी एकजुटीचा.
पाळू मेंबर. विजय असो.
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.